परळीची चिमणी काय म्हणती? मराठ्याला आरक्षण नाही म्हणते. परळी चिमणी काय म्हणती? मराठ्याला आरक्षण नाही म्हणते.
जय भवानी, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर, एक मराठा, एक मराठा.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात सगळे सोयरेच्या अनुषंगाने मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलेल्या रास्ता रोकोच्या आवाहनाला धाराशिव जिल्ह्यातून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचं दिसून येतंय. सकाळी 11 वाजेपासूनच मराठा बांधवांनी रस्त्यावर जमायला सुरुवात केली होती. दरम्यान 11 ते 2 वाजेच्या दरम्यान संपूर्ण जिल्हाभरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धाराशिव, बेंबळी, भूम, सांजा, तुळजापूर या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांच्या रास्ता रोकोच्या आवाहनाला जिल्हाभरात सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं.